नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तर आज होती हरितालिकेची पूजा, म्हणजे विसर्जन होतं आज. हरितालिकेची पूजेचा व्लॉग मी काढू शकली नाही, कारण खूप पाणी होतं त्या दिवशी आणि खूप पाणी पण होता, त्यामुळे आम्हाला शूट काही काढ काढताच आलं नाही. तर आम्ही विसर्जनाचं शूट काढू म्हटलं, अशी म्हणजे आम्ही तयारी केली होती. तर इथे मधुरा खूप सुंदर अशी तयार झाली होती. आम्ही पण मस्त नऊवारी घातल्या होत्या. वातावरण खूप छानच होतं, बऱ्यापैकीच होतं, पण आभाळ वगैरे होतंच. मग आम्ही पूजा वगैरे केली. मग नंतर आम्ही शिरवासाठी आम्ही आमच्याकडे डॅम आहे तिथे जाणार होतो, पण ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झाला, तिथे तर खूप जास्तच पाणी होतं. पाणी असल्यामुळे आम्हाला काही अंदाजच नव्हता की पाणी तिथे खूप जास्त राहणार. पाणी इतका जोरात होता की आम्ही काहीच शूट करू शकलो नाही. आम्ही मस्त नऊवाऱ्या वगैरे घालून गेलो होतो. मी, माझी जाऊबाई आणि माझी सासूबाई, आम्ही तिघी पण आम्ही आमच्या कारने गेलो. आम्ही सगळे मग आता तिथे डॅमकडे जाणार होतो. मस्तपैकी छान शूट काढणार होतो पूजेचा वगैरे, पण ते काही पॉसिबल झालं नाही पाण्यामुळे. तरी आम्ही घरीच खूप असं शूट काढून घेतला होता, फोटोज वगैरे काढून घेतले होते. आम्हाला ऑलरेडीच उशीर झाला होता, सगळं स्वयंपाक वगैरे करून आम्ही निघालो होतो. मग आम्ही निघालो, आम्ही आमच्या कारने निघालो, आम्ही सगळेच सगळेच निघालो. आम्ही मस्त असे नटून थटून होतो, म्हणून मधुरा पण इथे पोज देत होती. पप्पा माझा पण शूट काढा असं म्हणत होती ती. मग आम्ही सगळे बसलो आणि मग गेलो. तर मी थोडंसं आमच्या गावातला थोडंसं शूट घेतला होता, बघू शकता तुम्ही. हाच एवढाच शूट घेऊ शकली मी, कारण नंतर पाणीच खूप चालू झालं. तर इथे आम्ही आलो होतो, इथे पाणी थांबला होता. हा जो परिसर पाहताय तुम्ही, हे एका मंदिराचं आहे. तिथेच आम्ही म्हटलं की शूट काढू थोडं तरी. तर मग आम्ही इथे थोडा फोटोशूट केला, थोडे व्हिडिओ वगैरे काढले, पण आमची पूजा वगैरे तेवढं काही शूट निघू शकलं नाही. मग आम्ही काला नेला होता, तर तिथे आम्ही काला वगैरे थोडा खाऊन घेतला. तर हा होता माझा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला हा व्लॉग तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.